Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर शहरातील श्री स्वामी समर्थ नगर ते श्री संतोषी माता मंदिर म्हाळुंगी नदीवरील पुलाचं भूमिपूजन राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सदाशिव लोखंडे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. गेली एक वर्षापासून श्रेयवादाच्या लढाईत या पुलाचं काम अडकून पडलं होतं. अखेर या पुलाचं भूमिपूजन करण्यात आलंय. एक वर्षाच्या आतमध्ये या पुलाचं काम पूर्ण करण्याच्या सूचना महसूल मंत्री विखे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. या समारंभासाठी भाजपाचे शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अमोल खताळ, आशाताई बुचके, शिवसेनेचे तालुका प्रमुख रमेश काळे, अशोक इथापे, भाजपाचे तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, बाजीराव दराडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आगामी एक वर्षामध्ये हा पूल नागरिकांसाठी खुला होईल अशी माहिती प्रास्ताविकातून मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी दिली. तर या पुलासाठी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निधी उपलब्ध करून दिलाय अशी माहिती भाजपाचे शहराध्यक्ष श्रीराम गणपुले यांनी दिली आहे. यावेळी खासदार लोखंडे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आजचा प्रसंग आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने कर्तव्यपूर्तीचा प्रसंग आहे आणि काम घेणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचा आज ॲडव्हान्स सत्कार झाला आहे. प्रयत्न असा आहे की वर्षाच्या आत पूल व्हावा, पण माझी अशी इच्छा आहे साहेब, विनंती आहे सगळ्या गावकऱ्यांच्या किंवा या भागातल्या नागरिकांच्या वतीने की या पुलाच्याही आधी काम सुरू झालं तर कॉजवेचं काम लवकर होऊ शकतं. तो पूर्णपणे नवा आहे, ग्रीन आहे, पाडून बांधायला लागत नाही. दोघांनाही, खासदार साहेबांनाही माझी विनंती आहे, त्याला कमी पैसे लागणार आहेत, 2 कोटी 10 लाख किंवा 2 कोटी 30 लाख. तातडीने तेवढे पैसे आपण अमोल प्रयत्न करून मार्च पूर्वी मिळवून द्यावेत एवढी नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
आमची पहिली प्रायोरिटी होती की त्यावेळेस आपल्याशी पण चर्चा झाली होती की जे पहिले 5 गाळे तुटले ते बांधायचं आणि लवकरात लवकर वाहतूक सुरळीत सुरू करायची. पण आपण जेव्हा COEP सारख्या प्रतिष्ठित संस्थेकडनं थर्ड पार्टी ऑडिट केलं, स्ट्रक्चर ऑडिट केलं, तेव्हा लक्षात आलं की हा पूलच पूर्ण धोकेदायक झाला आहे. त्यामुळे हा पूर्ण डिमॉलिश केल्याशिवाय नवीन पूल बांधणं शक्यच नाही. त्या दृष्टीने ज्या काही अडचणी आल्या निधी उपलब्धतेपासनं तर तांत्रिक मान्यता घेईपर्यंत ह्या आपण वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि आपण पण त्याच्यातनं रस्ता काढून दिला. त्यामुळे आज हे भूमिपूजन सोहळा इथं आपल्याला आयोजित करण्यात आला आहे. सर, या कामाचं अंदाजपत्रक 5 कोटी 76 लाखाचं आहे, ज्याच्यातनं 4.5 कोटी आपल्याला लगेच उपलब्ध झालेत आणि आपण निविदा काढली, जो काही 10% खर्च आहे नगरपालिका पण करणार आहे. या व्यतिरिक्त या पुलाच्या वरती ज्या नगरपालिकेच्या पाईपलाईन आहेत, ज्या शहराला पूर्ण पाणी पुरवठा होतो, त्या शिफ्ट करण्याचं आम्ही एक वेगळं टेंडर काढलं, ते 52 लाख रुपयाचं, आणि त्याचं पण काम चालू झालं. या सगळ्या कामांच्या वर्क ऑर्डर झाल्या आणि रहिवाशांसाठी एक तात्पुरत्या पुलाचा जुना पूल होता तो काढून आपण मजबूत तात्पुरता पूल बांधून देत आहोत. तात्पुरता फक्त म्हणायला आहे, तो बऱ्यापैकी कायमस्वरूपी राहील. अशा पद्धतीची आपण इथं पर्यायी व्यवस्थापन केली आणि लवकरात लवकर एक वर्ष मुदतीत हा पूल चांगल्या रीतीने कसा पूर्ण होईल याच्यावर आम्ही कटाक्षाने लक्ष ठेवू.
त्यामुळे शिवसेनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल आणि आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असेल, यांच्या सर्वांच्या सहकार्य ज्यावेळेस सतत मागणी होती त्यावेळेस पैसे उपलब्ध कसे करायचे. मी आता अनेक मंत्री हे 10-11च्या दरम्यान लोकांना भेटतात, पण आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पहाटे 2 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत जनतेसाठी काम. मी त्यावेळेस पुलाची मागणी केली, त्यावेळेस 7 कोटी रुपयाची, 7 कोटी रुपये ह्या आपल्या नगरपालिकेच्याच हद्दीमध्ये करा, त्यामध्ये आपण 4.5 कोटी रुपये पुलाला दिलेत आणि 2.5 कोटी रुपये आहे ते अंतर्गत शहरामध्ये आहे, ते आवश्यक काम आहे, त्या कामाला दिलेले आहे.
संगमनेर तालुक्याला राज्य शासनाच्या माध्यमातून 100 कोटींचा आतापर्यंत निधी उपलब्ध करून दिलाय. या पुलाच्या बांधकामासाठी 5 कोटी 76 लाख रुपये दिल्याची माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिली आहे.
निमगाव वैजापूरला आपण जवळजवळ 4 कोटी रुपयाचा नवीन पूल मंजूर केला, त्याचं भूमिपूजन आता केलं आपण. आणि आता या ठिकाणी आज म्हाळुंगी नदीच्या दुरुस्ती करता त्याच्या विस्तारीकरणासाठी सदस्य आम्ही मिळून त्या ठिकाणी साधारण 6 कोटी रुपये त्याला आता मंजूर केलेले आहे. त्याच्या निमित्ताने निघाल्या. आपलं जे सरकार या ठिकाणी काम करत आहे ते आम्हाला दिलेला जो मंत्र आहे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास त्या एका मंत्रावर आधारित आमचं राज्य सरकार आता महायुतीचं काम करत आहे. आता पुलाचं काम सुरू होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण संगमनेरमध्ये उभा करतो पूर्णाकृती. ST स्टँडच्या बाहेर आपण त्याला जागा घेत होतो. वाघसाहेब जागा ठेवायची तालुक्याच्या ठिकाणी आता मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उभा करायचा निर्णय केला. खासदार साहेबांचा आग्रह आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा बनवायला पाहिजे, ते आपण मान्य करू, त्याची काही अडचण नाही त्यामध्ये.
परंतु छत्रपती स्मारक इतक्या वर्षानंतर तुमच्या गावात नाही ना. एक ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा या शहर तालुक्याला फार मोठा आहे आणि म्हणून कवी आनंद फंदी आहेत, त्यांचा एक चांगलं स्मारक, एक चांगलं नाट्यगृह किंवा त्या सत्संग त्यांना साजेसे स्मारक उभं करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. आणि त्याचबरोबर शाहीर विठ्ठल उमाप त्यांचंसुद्धा जे त्यांचं जे चिकणी म्हणून गाव आहे ते स्वतः जागा द्यायला त्यांचे चिरंजीव तयार आहेत, तर ते सुद्धा विठ्ठल उमापांचा एक स्मारक त्या ठिकाणी सुद्धा उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. दोघांना पैसे आता उपलब्ध करून देऊ आपण. औद्योगिक वसाहत आहे, ती सहकारी औद्योगिक वसाहत आहे, त्यांचे नातेवाईक चेअरमन, तेच व्हाईस चेअरमन. काय उद्योग आले म्हणजे बाकीचे उद्योग वेळ मिळते, हा उद्योग वाढायला गेले. मी महसूल मंत्री झाल्यानंतर शिर्डीला 500 एकर जमीन दिली, पण बेलवंडीला 600 एकर जमीन दिली, नगर MIDCला 600 एकर महसूलची जमीन ते वाढून त्या MIDC विस्ताराकरता दिली. माझी त्यावेळी मागणी, आता मागणी की द्या ना तुम्ही औद्योगिक वसाहत, तर MIDCमध्ये रूपांतर करा, चांगले उद्योग येतील, या तालुक्यातल्या मुळा रोजगार मिळेल, का नाही आपण निर्णय करत? आज या निमित्ताने एक चांगला कार्यक्रम घडून आणला. इथं गणपुले साहेबांनी जे चव्हाणपुरा ते घोडेकर मळापर्यंत जो कॉजवे बांधण्याकरता ते काही निधी मागितले, आपण 2 कोटी रुपये मागितले सरकारकडे, ते सुद्धा आपण मान्य करून तुम्हाला देतो. त्या कामाला सुद्धा सुरुवात करू आपण. पैसे चिंता नाही, कामाची चिंता नाही. तुम्हाला सांगतो मी, योग्य माणसाला तुम्ही संधी दिली पाहिजे. आज आपण 28-29ला महारोजगार मेळावा घेतला होता नगरला, जवळजवळ 300 कंपन्या आपण राज्यातून बोलवल्या, 15,000 लोकांना आपण त्या एम्प्लॉयमेंटचे हे घेतोय.
यावेळी या भूमिपूजन सोहळ्याला परिसरातील नागरिक, भाजपा, शिवसेना पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.